खरं तर ही निवडणूक दिसायला सोपी असली तरी निवडणूक अवघड आहे हवा, कारण कोणाबरोबर लढायची हीच पंचायत झाली आता. खरं लढायचं आहे भाजप बरोबर, तर समोर बघितलं तर एक बी उमेदवार भाजपचा दिसत नाही. आपल्यातले नेऊन उभा केले. ते परवा मला कुठतरी वाचनात आलं, जसं I P L ला निलाव काढते ते खेळाडू घेऊन जाते, तसे आपलेच खेळाडू निलाव काढून घेऊन गेले तिकडे. त्यामुळं निवडणूक काळजीपूर्वक लढावी लागणार आहे, कारण विरोधकाबरोबर लढणं सोपं असतं, परंतु आपल्याच घरातली माणसं तिकडे गेल्यामुळं फार काळजीपूर्वक आपल्याला या निवडणुका लढाव्या लागणार आहे. सगळ्या प्रकारचा वापर या ठिकाणी होणार आहे. आपण बघतोय आज तिकडून तयार झालेला माणूस रात्रीच जातोय, तिकीट घेऊन उभा राहतोय. आणि आज मूळ भाजपची कोण आहे ते हे सापडत नाही, ते पण कुठं आहे त्यांना कळलंच, कुठं आपण कुठल्या पक्षात आहे तेच कळणार, आणि अक्षरशः निराश होऊन ती घरात बसलेली. त्यामुळे सगळ्यांनी आज ताकदीने या ठिकाणी उभं राहणं आणि आपले जे उमेदवार दिलेले आहेत पार्टीनं ते निवडून आणणं गरजेचं आहे. पूर्वीच्या काळामध्ये आपल्या दोन राष्ट्रवादी असल्यामुळं, दोन शिवसेना असल्यामुळं आपल्या मताचं डिवायडेशन त्या ठिकाणी होत होतं, परंतु आता जवळजवळ सगळीजण जिल्ह्यातली परिस्थिती बघितली तर सगळेजण या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि म्हणून चांगल्या पद्धतीनं आपण या ठिकाणी निवड उमेदवार निवडून घेणं गरजेचं आहे. खरं तर खाली टीम नसल्यामुळं आज खासदार साहेबांनी आणि आमदार साहेबांनी किल्ला लढवलेला आहे. वर्ष दीड वर्ष झालं एकटेच लढवते. जिल्हा परिषदचं तेच बघते, पंचायत समितीचं तेच बघते, ग्रामपंचायतचे तेच बघते. परंतु आता ही निवडणूक झाल्यानंतर त्यांना त्यांचा भार हलका करण्यासाठी त्यांच्या विचाराची माणसं त्या ठिकाणी जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल या ठिकाणी आपली माणसं असणं गरजेचं आहे. आणि म्हणून चांगल्या पद्धतीनं आपण ती माणसं निवडून दिली पाहिजे. खरं तर त्यांना व्याप असते, दिल्लीत असते, मुंबईत असते, सगळ्या गोष्टी असते आणि प्रत्येक गोष्टी त्यांच्या लक्षात आणायचं म्हणलं तर अवघड पडतंय. परंतु पंचायत समिती सदस्य असतील, सभापती असतील, यांनी जर सर्व कामाची लिस्ट केली, मुंबईची असेल, दिल्लीची असेल, तर त्या सगळी कामं आपण आमदारांना खासदारांना जर दिली आणि जी कामं गरजेची आहेत त्यांनी सुद्धा आपल्या पंचायत समिती सदस्याने, जिल्हा परिषद सदस्य यांच्या मार्फत जर त्या कामाचं नियोजन केलं तर चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी ग्रामपंचायत असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असतील या ठिकाणी होऊ शकतात. म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की ज्याप्रमाणे खासदार आपल्या विचारात आहे, आमदार आपल्या विचारात आहे, त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य सुद्धा आपल्या विचाराचे असतील तर चांगल्या पद्धतीची या ठिकाणी कामाला गती मिळू शकते आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी विकास होऊ शकतो. कारण आपण जर जिल्हा नियोजन मंडळ जर बघितलं तर जवळजवळ सत्तावीस जिल्हा परिषद सदस्य हे जिल्हा त्या नियोजन मंडळाचे सदस्य म्हणून त्या ठिकाणी निवडून जात असतात. आणि आमदार जर बघितलं तरी अकरा आमदारातले दोनच आमदार तिथं त्या ठिकाणी ज्यांना मताचा अधिकार आहे असे दोनच आमदार त्या ठिकाणी असतात. म्हणून जर आपली त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या सदस्याची मेजॉरिटी झाली आणि बहुसंख्येने जर आपले जिल्हा परिषद सदस्य त्या ठिकाणी जिल्हा नियोजन मंडळात गेले तर आपल्याला कामं होणं सोपी होईल. आजच्या सारखी कामं एकदा डीपीसी तयार झाल्यानंतर अडवता येणार नाही, कारण जिल्हा परिषद सदस्य मोठ्या प्रमाणावर तिथं जर गेले तर आपण मतदानाच्या जीवावर सुद्धा आपण त्या ठिकाणी कामं खेचून आणू शकतो. म्हणून आपल्या सर्वांना माझी नम्रपणे विनंती आहे की घड्याळ आणि तुतारी वाजवणारा माणूस ह्या दोन चिन्हावर आपण आपला आशीर्वाद रूपी मत द्यावं. खरं तर नवी टीम आहे, आमचा दादा तेवढा जुना आहे आता ह्या, त्यामुळं नवीन टीम या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम करण्यासाठी दादाने पण त्यांना मार्गदर्शन करावं अशा प्रकारची मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.